तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Mhalunge Padwal तालुका आंबेगाव येथील चासकरमळा येथील शेतकरी सुनील बबनराव चासकर यांच्या कांद्याच्या बराखीवर वीज पडून कांद्याची बराखी पूर्णपणे जळून खाक झाली आहे. मंगळवार दिनांक एकोणीस रोजी सायंकाळी सहा सव्वा सहा वाजेच्या दरम्यान जोरदार पावसासह विजांचा कडकडाट झाला. त्यावेळी शेतकरी सुनील चासकर यांच्या कांद्याच्या बराखीवर वीज पडली. यात कांद्याची बराखी पूर्णपणे जळून खाक झाली. आजूबाजूला घरे नसल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. सरपंच सुजाता चासकर यांच्या घराच्या बाजूलाच बराखी असून बराखी जळाल्याचे लक्षात येताच सरपंच सुजाता चासकर, सचिन चासकर यांनी घटनास्थळी धाव घेत स्थानिक ग्रामस्थांबरोबर आग विझवण्याचा प्रयत्न केला. बराखी पूर्णपणे लाकडाची असल्याने आगीने रौद्ररूप धारण केले होते. यामध्ये शेतकरी सुनील चासकर यांचा कांदा व बराखी पूर्णपणे जळून गेले असल्याने त्यांचे मोठे नुकसान झाले आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.